तर त्यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी नाही राहिला तर माझा पक्ष समर्थ आहे, माझे नेते समर्थ आहेत, त्यांना योग्य ती कारवाई करायला, त्यांना कसं मोकळं करायचं. आणि मग ठीक आहे ना, तुम्ही एकदा आमच्या पक्षाशी जर फारकत घेतलात विचारांची तर तुम्ही या पदापासून दूर व्हायला पाहिजे, कारण या आमच्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आला.
पण अजितदादा बोलल्यानंतर देखील जर असं कोणी जर पक्षामध्ये निर्णय जर घेत असेल तर अत्यंत चुकीचं आहे. अबू आझमी ह्या महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून काम करतात आणि त्यांनी करोडो हा महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तरावर त्यांनी वक्तव्य केलं, तर त्याचा नायकवाडी साहेबांना कुठेही म्हणजे वाईट वाटलं नाही की आपण त्या अबू आझमीचा विरोध केला पाहिजे का, फक्त समाजामुळं, तर अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळं आरिफ शेख म्हणून त्यांचं नाव आहे, तर ते सुद्धा व्यक्ती औरंगजेबाबद्दल इतकं चांगलं बोलले की औरंगजेब फार मोठा राजा होता आणि फार न्यायनिवाडा करायचा आणि टोपी शिवायचा आणि त्याच्यातनं उत्पन्न चालवायचं, असं काय ते औरंग्याबद्दल बोलले. आणि औरंग्याबद्दल बोलून सुद्धा इद्रिस नायकवाडी साहेबांना वाटलं नाही की त्याचा निषेध करावा, त्याचा पुतळा जाळावा, त्याची प्रेस घ्यावी स्वतंत्र, त्यांना नाही वाटलं त्याच्याबद्दल करावा. अबू आझमीबद्दल नाही वाटलं की त्यांनी करोडो वारकरी संप्रदाय जो आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आपल्याला पंढरपूरच्या दिशेने जात असताना पाहायला मिळतोय, म्हणजे त्याचा निषेध नाही करायचा. पण संग्राम जगताप डायरेक्ट कुठेतरी पाकिस्तान जसं आपल्याला कुठेतरी कारवाई करत असताना भारतामध्ये पाहायला मिळतो, डायरेक्ट गोळ्या घालतात, तर तशा प्रकारे यांचा आज डायरेक्ट मला काहीतरी सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी जो निर्णय घेतलाय तर त्या वक्तव्याचा निषेध मी व्यक्तिशः माझ्या वतीनं करतो.